उपस्थित असणारे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे साहेब, कुर्तीकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे भैया कुलकर्णी, साहेबराव टोणे, या ठिकाणी सर्वांचीच या ठिकाणी नावं घेतलेलं असं समजा. आज या नगरीमध्ये प्रचार करत असताना आपले स्वर्गीय बसवराज काकांची ह्या ठिकाणी आठवण होते. आज त्याचे चिरंजीव सुभाष पाटील यांनी या ठिकाणी आज नियोजन केलेलं आहे. गेल्या आठ दहा दिवसापासून jath तालुक्यामध्ये प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आणि ह्या रणधुमाळी चालू होत असताना आपण अनेक निवडणुका बघितल्यात. तीस पस्तीस वर्षापासून आमदारकी असो, खासदारकी असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ह्या निवडणुका आपण पार पाडलेल्या आहेत. परंतु ह्या वेळची विधानसभेच्या jath तालुक्याची निवडणूक एक वेगळ्या मार्गावर जात आहे. एवढ्यासाठी वेगळ्या मार्गावर की आज महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण ह्या भाजप सरकारनं केलं, परंतु ह्या jath तालुका दुष्काळ भागामध्ये सर्व गोविंद गोव्या गोविंदांना ना नांदणारे सर्व जाती धर्मातील लोक ह्या जातीपातीचं राजकारण ह्या jath तालुक्याला कधीही लागलेलं नव्हतं. परंतु गेल्या पंधरा वीस दिवसापासून ह्या jath तालुक्यामध्ये एक वेगळं चित्र निर्माण करण्याचं ह्या ठिकाणी बघितलं जातं आणि ही चित्र एवढ्यासाठी निर्माण केलंय, जाती तेढ निर्माण ह्या ठिकाणी करून आज वेगवेगळ्या पद्धतीनं ह्या ह्या ठिकाणी आज वेगळ्या पद्धतीने ह्या ठिकाणी राजकारण चालू आहे. आणि हे राजकारण चालू असताना आज आपला आज आपले अधिकृत उमेदवार गेल्या पाच वर्षामध्ये लोकांच्या समोर जाऊन या jath तालुक्याचे असणारे प्रश्न विधानसभेमध्ये मांडण्याचं ज्यांनी काम केलं त्या विक्रम दादांनी या ठिकाणी केलेलं आहे. आज आपल्याला असंख्य प्रश्न आहेत. प्रामुख्यानं या ठिकाणी दोन अडीच वर्षे कोविडमध्ये गेले आणि राहिलेला काळ गेल्या निवडणुकीच्या वेळेला विक्रम दादाने सर्व jath तालुक्यातील पूर्व भागातील जे पासष्ट गाव आहेत त्यांना या ठिकाणी शब्द दिलेला होता.
की ह्या भागामध्ये पाणी आलं पाहिजे आणि ह्यातला शेतकरी सुखी झाला पाहिजे, शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे. भारत स्वातंत्र्य झाल्यापासून या भागामध्ये पाणी आपल्याला मिळालं पाहिजे अशी ह्या लोकांची भावना होती. म्हणून त्यांनी सातत्याने ह्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि आमचे जयवंतरावजी पाटील साहेब यांनी या तालुक्यासाठी आणि या पासष्ट गावची विस्तारित योजना झाली पाहिजे म्हणून सहा टीएमसी पाणी या ठिकाणी मंजूर झालं. आणि ही सहा टीएमसी पाणी मिळत असताना आज विक्रमदादांनी ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांनी स्वतः ह्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि म्हैसाळ विस्तारित योजनेचा ह्या ठिकाणी जन्म झाला. तेवढ्यात हे युती महायुतीचं सरकार परत ह्या ठिकाणी आलं. या ठिकाणी जमदाडे साहेब असतील, विलासराव जगताप साहेब असतील, काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, राष्ट्रवादीचे असतील, विविध जत तालुक्यातील सर्व संघटना असतील, शिवसेना असेल, ह्या सर्वांनी मिळून या ठिकाणी आम्ही रस्ता रोको केलो आणि त्या ठिकाणी ह्या ठिकाणचे टेंडर निघाले पाहिजेत म्हणून या ठिकाणी सर्व टेंडर निघाले. आणि हे टेंडर निघत असताना आज ज्याला ह्या तालुक्यातील काही देणं घेणं नाही, तालुक्यातला आराखडा माहीत नाही, गाव कुठ, आणि हे टेंडर निघत असताना आज ज्याला ह्या तालुक्यातील काही देणं घेणं नाही, तालुक्यातला आराखडा माहीत नाही, गाव कुठ, आणि हे टेंडर निघत आहे. जी महाराष्ट्रामध्ये घाणेरडा राजकारण झालं, की घाणेरडा राजकारण होत असताना आराखडा माहीत नाही, गाव कुठ, जी महाराष्ट्रामध्ये घाणेरडा राजकारण झालं, की घाणेरडा राजकारण होत असताना जी महाराष्ट्रामध्ये घाणेरडा राजकारण झालं, की घाणेरडा राजकारण होत असताना मिंदे सरकार ह्या ठिकाणी आपल्याला घालवायचं आहे का नाही त्यांनी हात वर करा. आपल्याला खोके सरकार ह्या ठिकाणी महाराष्ट्रातून हद्दपार करायचं आहे आणि जर हे हद्दपार करायचं असेल तर आपला प्रतिनिधी ह्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री करण्यासाठी, महाविकास विकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी इथला प्रतिनिधी आपल्याला पाठवण्याची आज गरज आहे. म्हणून विक्रमदादांच्या पाठीमागं आपण आज खंबीर या ठिकाणी उभारलं पाहिजे. येणाऱ्या वीस तारखेला या ठिकाणी मतदान आहे. वीस तारखेच्या मतदानाला आपण ह्या ठिकाणी उपस्थित राहून आज वेगळ्या पद्धतीने जी राजकारण चाललंय त्याला बूटमाती जर द्यायची असेल तर ह्या जत तालुक्यातला स्वाभिमानी आमदार म्हणून आपण विधानसभेमध्ये विक्रमदादांच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला पाठवायचं आहे.
आता गेले चार पंधरा दिवस आपण प्रचारामध्ये आहोत. गेल्या पाच सहा दिवस मध्ये ज्या जडणघडण घडल्या, लोकांना अनुभव यायला आहेत, हे थापाड्या त्या ठिकाणी आपल्याला भूल थापा देऊन वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला भुलवण्याचं काम आपण करत आहोत. कुठल्याही एखाद्या आज जादूच्या कांडीसारखं तुम्हाला आश्वासन या ठिकाणी द्यायला लागले. आता भुलवण्याचं आश्वासन चालू आहे. कुठल्याही गावात गेलं, काही जरी मागितलं दिलं, ज्याला परत ह्या आज विक्रम दादा असतील, ह्या ठिकाणी जमदाडे साहेब असतील, होर्तीकर साहेब असतील, आम्ही सर्व मंडळीत आज आश्वासन तुम्हाला जी कामं होणार आहेत तेच आम्ही आश्वासन या ठिकाणी देणार आहोत. ज्याला आश्वासन द्यायचं आहे, ज्याला ह्या मतदारसंघात परत यायचं नाही, आपण काय होणार आहे त्यांना माहित आहे, एवढे आश्वासन द्यायचं आणि परत ह्या भागामध्ये आपल्याला यायचं नाही हे माहिती आहे. परंतु आम्ही जबाबदार या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आहोत, नेते मंडळी आहोत. जी तुम्हाला शब्द देणार आहे ती शब्द पाळावं लागणार आहेत. उद्याच्या जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, परत सगळे निवडणुका आहेत, आम्हाला तुम्हाला त्या ठिकाणी समोर यावं लागणार आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी थापा मारणार नाही. जे काम होणार आहे तेच आपण ह्या ठिकाणी सांगणार आहोत. म्हणून विक्रम दादाने सुद्धा ह्या पाच वर्षामध्ये ज्याचं जेवढं काम करता येईल तेवढं ह्या ठिकाणी काम केलं आणि सगळ्यात महत्वाचं जे काम केलं, आपली एवढी पिढी या ठिकाणी भारत स्वतंत्र झाल्यापासून पाण्याचा जो प्रश्न होता तो पाण्याचा प्रश्न सगळ्यात मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी पाण्याचा पासष्ट गावचा.